नमस्कार, मी कोमल the Jhakaas रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत पालक पनीर. त्यासाठी एक पेंडी पालक स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे, हे पहा. त्यानंतर एका कढईमध्ये 3 ते 4 ग्लास पाणी आणि त्यामध्ये हा पूर्ण पालक टाकला आहे बघा, आणि तो झाकण ठेवून 10 मिनटं मी शिजवून घेते. 5 ते 10 मिनटं मी अशी वाफ काढून घेते. हे पहा, पालकला किती डार्क कलर आला आहे. आणि हा असाच उकळत्या पाण्यातला पालक थंड पाण्यामध्ये टाकायचा, म्हणजे भाजीचा पालक पनीरचा कलर जो असतो ना तो हिरवागार तसाच राहतो. हा पूर्ण मी पालक चमच्याच्या किंवा चिमट्याच्या साहाय्याने थंड पाण्यामध्ये एका बाउलमध्ये थंड पाणी घेऊन त्यामध्ये टाकणार आहे. त्यामुळे भाजीचा कलर हिरवागार राहतो. हा सर्व पालक मी आता काढून थंड पाण्यात टाकणार आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये तो थंड थंड पाण्यातला पालक मी सगळा मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. त्यामध्ये हा पूर्ण पालक बघा मी काढून घेतला आहे. त्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या आणि अशी बारीक पेस्ट करून घेते. त्यानंतर एका पॅनमध्ये मी 150 ग्राम पनीर घेतले बघा, त्याचे असे तुकडे केलेत आणि ते फ्राय करून घेते पालक पनीरमध्ये टाकण्यासाठी. हे पहा, मी आधी फ्राय करून घेतलं. त्यानंतर त्याच पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तूप किंवा तेल वापरलं तरी चालेल, मी इथं तेलच वापरले. त्यानंतर जिरे, तमालपत्र, लवंग, मिरी, तुमच्याकडे जे खडे मसाले असतील ना ते, आणि एक बारीक चिरलेला कांदा, हे सगळं मी आता फ्राय करून घेते. कांदा लालसर होईपर्यंत मी चांगला परतून घेते. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे आलं लसूण पेस्ट, ती पण चांगली कच्चा वास जाईपर्यंत भाजून घेते. त्यानंतर एक टोमॅटोची प्युरी, त्यानंतर हे धना पावडर, किचन किंग मसाला आणि आपला घरचा जो कांदा लसूण मसाला असतो तो, आणि बारीक बारीक केलेली ती पेस्ट आहे ना ती टाकते. हे सगळं चांगलं उकळी आली की 1 चमचा मीठ टाकायचं आणि 5 मिनटं वाफ काढून घ्यायची. त्याचा कच्चापणा जातो म्हणजे भाजीचा आणि चांगली शिजते. त्यानंतर त्यामध्ये फ्राय केलेलं पनीर टाकायचं आणि मिक्स करून हलवून एक उकळी काढायची. मस्त हिरवागार कलर आलेला आहे हे पहा. रेस्टॉरंट स्टाईल पालक पनीर तयार आहे पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.